नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो. आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता 28 फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार, या ठिकाणी 200ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये 28 फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता 28 तारखेपर्यंत असं काय घडणं की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये 28 तारखेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी आणि या 200च्या तेजीमध्ये अखेर 28 फेब्रुवारीपर्यंत आता सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल जर अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता 28 फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 200ची तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता 28 फेब्रुवारीपर्यंत असं काय घडणार की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजारभावात 28 फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनच्या या ठिकाणी बाजारभावाची दिशा तेजीकडे राहून त्या ठिकाणी 200ची तेजी येणार आणि या 200च्या तेजीमध्ये अखेर सोयाबीनचा बाजारभाव 28 फेब्रुवारीपर्यंत कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. बघा कास्तकार बांधवांनो, जर आपण आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा $10.50 प्रति बुशेलच्या वर आहे. ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशांमुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा 28 फेब्रुवारीपर्यंत सीबॉटवर $11 प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसेल.
त्याचबरोबर 15 तारखेनंतर देशातील बाजारात कमी होत जाणारी सोयाबीनची विक्री याचाही मागणी पुरवठ्यात तफावतीसाठी थोडासा परिणाम होईल. या महत्त्वाच्या कारणांमुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव 28 फेब्रुवारीपर्यंत 100% 200 रुपयांनी वाढणार आणि सोयाबीनची जी बाजारभाव पातळी आज 3800 ते 41 दरम्यान यात 200 सुधारणा होऊन बाजारभाव 4000 ते 4300 दरम्यान पोहोचणार. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना एक मार्मिक सल्ला मी देतो की जर आपल्याला सोयाबीनची विक्री करायची असेल तर या 200च्या तेजी सोयाबीनची विक्री 100% करा. जर हमीभावावर होत असेल तर अडचण नाही, पण भविष्य उज्ज्वल नाही म्हणून जास्त काळ थांबण्यात कसल्याही प्रकारची या ठिकाणी मजा नाही. अशा परिस्थितीत जर आपण या ठिकाणी 4100 4200च्या भावावर या तेजीमध्ये सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा होईल 100% फायदा. फक्त ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भावांतर योजनेचा आपल्याला लाभ मिळेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.